हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणं तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओ मध्ये अर्थ महागाई भत्ता होत आहे डीएरएस अलावन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे द स्टेट गव्हर्नमेंट हॅज नॉट टेकन एनी डिसिजन रिगार्डिंग डीएनएस अलावन्स दुसरा वाक्य आहे द सेंट्रल गव्हर्नमेंट हॅज डिसाइडेड टू इनक्रीज द डीएनएस अलावन्स ऑफ इट्स एम्प्लॉईज तिसरा वाक्य आहे द युनियन कॅबिनेट अप्रुव्ड थ्री पर्सेंट हाईक इन डीएनएस अलावन्स फॉर सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज चौथा वाक्य आहे द सेंटर हॅड इनक्रीज डीएनएस अलावन्स फ्रॉम थर्टी वन पर्सेंट टू थर्टी फोर पर्सेंट फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका અને ચેનલમાં સબસ્ક્રાઈબ કરા થેન્ક યુ